गोटखिंडी मशिदीत गणपतीची प्रतिष्ठापना, मशिदीत गणपती बसवण्याची 44 वर्षांची परंपरा. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या गोटखिंडीतील गणेशोत्सव. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील गोटखिंडी येथील न्यू गणेश कला क्रीडा आणि सांस्कृतिक तरुण मंडळाने मशिदीमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केली आहे. मशिदीमध्ये गणपती बसवण्याचे हे 45वे वर्ष आहे. हिंदू आणि मुस्लिम समाजातील कार्यकर्ते एकत्रित येत येथे गुण्यागोविंदाने गणपती उत्सव साजरा करतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून येथील गणेश उत्सवाकडे पाहिले जाते. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी हे 15,000 लोकवस्तीचं गाव आहे आणि या गावात सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असतात. हिंदूंचे सण मुस्लिम करतात आणि मुस्लिमांच्या सणात हिंदू खुशीने सहभागी होतात. आणि या गावात गेल्या 44 वर्षांपासून मशिदीत गणपती बसवला जातो. न्यू गणेश तरुण मंडळाच्या वतीनं गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. मुस्लिम बांधव मनोभावी गणेशाची पूजा अर्चा करत असतात. 9 दिवस गोटखिंडीत हा सोहळा असतो. गणेशाच्या आरती वेळेस गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित असतात. यंदाचं हे 45वं वर्ष आहे. 1980 साली खूप मोठा पाऊस पडला होता. त्यावेळी गणेश मूर्तीवर पाणी पडत होतं. गोटखिंडी हिंदू मुस्लिम नागरिक एकत्र येऊन गणेश मूर्ती कोठे ठेवायची असा प्रश्न पडला होता. मुस्लिम बांधव यांनी पुढाकार घेऊन आपल्या मशिदीत गणपती ठेवू असा निर्णय घेतला आणि तेव्हापासून आजपर्यंत गेल्या 44 वर्षांपासून मशिदीत गणपती बसवण्याची परंपरा आजपर्यंत जोपासली आहे. गोटखिंडी गावात गणपती उत्सव धूमधडाक्यात साजरा केला जात असून वेगवेगळे समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम केले जातात. त्याबरोबरच रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, बेटी बचाव बेटी पढाव अशा दोन्ही समाजातील युवक खांद्याला खांदा लावून सामाजिक उपक्रम राबवतात. बहता है खून गीता से, निकलता है खून कुरान से, बहता है खून गीता से, निकलता है खून कुरान से, ना हिंदू ना मुसलमान ना इस खून की कदर करो यारो, ये खून है हिंदुस्तान का. असं हे न्यू गणेश मंडळ कार्य करत आहेत. या मंडळाचा आदर्श देशाने घ्यावा असं काम गोटखिंडी येथे सुरू आहे.
ॲडव्होकेट AJ Kokate, Gotkhindi, Sangli. मी न्यू गणेश तरुण मंडळ झुंजार चौक हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणाऱ्या मंडळाचा मी संस्थापक सदस्य आहे. हे मंडळ आम्ही 1980 साली स्थापन केलं. त्यावेळी वर्गणी म्हटलं तर 4 आणे 8 आणे अशा पद्धतीने आम्ही गोळा करून हे मंडळ स्थापन करून आता त्याचा वटवृक्ष झालेला आहे. सदर मंडळ हे आम्ही हिंदू मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन गेले 44 वर्षे चालवित आहोत. तसेच व्यवस्थित चाललेलं आहे. तसेच 1986 साली गणेश उत्सव आणि मोहरम हा उत्सव मुस्लिमांचा एकाच वेळी आले. त्या साली सगळे कार्यकर्ते, हिंदू मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन पंजांचेही मिरवणुका काढल्या आणि गणपतीच्याही मिरवणूक काढल्या. त्याचप्रमाणे 1961 साली आमच्या अगोदरची जी काही पिढी होती त्यांनी हा गणेश मंडळ चालू केलं होतं. 1961 साली पुण्याचं पानशेत धरण फुटलं आणि त्या साली प्रचंड असा पाऊस लागला होता आणि त्या साली पावसाचं पाणी इथं गणपतीच्या मूर्तीवरती गळायला लागल्यानंतर हिंदू आणि मुस्लिम कार्यकर्ते एकत्र येऊन रात्रीचं त्यांनी भर बाराला निर्णय घेतला की हा गणपती मशिदीमध्ये बसवायचा. त्या सालापासून सदर गणपती आणि हा उत्सव, गणेश उत्सव मशिदीमध्ये साजरा केला जातो. त्यानंतर 20 वर्षाचा गॅप पडला होता. त्यानंतर आम्ही हे हिंदू मुस्लिम कार्यकर्ते आणि सदस्य एकत्र येऊन 1980 साली हे मंडळ स्थापन केलं. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते हिंदू मुस्लिम एकत्र येऊन गुण्यागोविंदाने सगळे आम्ही कार्यक्रम साजरे करतो. तसेच सुखदुःखाच्या कार्यक्रमातही आम्ही एकमेक सामील होत असतो. अशा पद्धतीनं आमच्या मंडळाचा एकोप्याचा आदर्श भारतात नव्हे तर जगाने घ्यावा असं हे आमचं आदर्शवंत असं न्यू गणेश तरुण मंडळ झुंजार चौक गोटखिंडी असं हे मंडळ आहे.
हनीफ धोंडी पठाण, गाव गोटखिंडी. काय बऱ्याच वरी झाले इथं आम्ही गणपती बसवितो आणि गणपतीवर मोहरम आला तर मोहरम पीर एक जागीच बसवितो आम्ही. आणि हिंदू मुस्लिम आम्ही एक आहे, एकामेकाला सहभाग करतो आणि एकमेक आम्ही एकता आहे.
कशा पद्धतीने राहतात इथं, कशा गुन्हे म्हणजे सण कसे साजरे करतात? हिंदूचे मुस्लिमचे सण कसे साजरे करतात?
आम्ही दिवाळी सण करतो, पाडवा सण करतो, मोहरम सण करतो आणि गणपती बी काय गणपती बी आम्ही सेवा करतो. आम्ही सगळी एक आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.